शिनाने काढायला. आता शिनाने म्हणजे काय ही रील मी काही दिवसापूर्वी पोस्ट केलेली आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, यासाठी मनापासून धन्यवाद. तर आम्ही गेलेलो Malvan मधील कोळम आडारी खाडीमध्ये शिनाने काढायला, पण आम्हाला शिनानेसोबत तिथे Kalav कशी काढली जातात हेही खूप जवळून अनुभवता आलं. मी या तुम्हाला दाखवत असलेल्या खाद्यसंस्कृती नेहमीच आम्ही बाजारपेठेतून विकत आणायचो, असं खाडीत वगैरे जाऊन कधी काढण्याचा योगच आला नव्हता. पण सध्या यूट्यूब चॅनलमुळे या सर्व गोष्टी मला खूप जळ जवळून अनुभवता येत आहेत. बऱ्याचदा काही गोष्टी बाजारात एवढ्या महाग का असतो हा प्रश्न नेहमीच पडतो, पण या प्रश्नाचं उत्तर मात्र त्या ठिकाणी गेल्यावर त्या वस्तूच्या मागच्या मेहनतीमुळेच कळतं. तुम्ही जर तो माझा व्लॉग पाहिला नसेल तर आजच माझ्या Malvani पाहुणचार यूट्यूब चॅनलला भेट द्या. लिंक स्टोरीमध्ये आणि बायोमध्ये दिलेली आहे. Thank you.
पण याच्यातून Kalav काढूया. काकाने आपल्याला हे मोठं दिलंय, जम्बो.